A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आज शेंडी येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने पत्रकारांच्या समस्या आणि त्यांच्या विविध मागण्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निवेदन स्थानिक नेते अमित भांगरे यांना सादर करण्यात आले. पत्रकारांच्या मागण्यांना पूर्ण पाठिंबा देत भांगरे यांनी शासनाकडे योग्य ती पावले उचलण्याचे आश्वासन दिले. पत्रकारांच्या मागण्यांचा आढावा. पत्रकारांच्या मागण्यांमध्ये त्यांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करणे, आर्थिक सहकार्य पुरवणे, सामाजिक व व्यावसायिक सुरक्षा सुनिश्चित करणे आणि त्यांच्या कल्याणासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करणे या प्रमुख मुद्द्यांचा समावेश आहे. या निवेदनाच्या सादरीकरणाच्या वेळी संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी पत्रकारांच्या समस्यांची सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले, पत्रकार हे समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचे कार्य करत असतात. त्यांची कामाची धोकादायक परिस्थिती, त्यासाठी लागणाऱ्या सोयीसुविधांची कमतरता आणि आर्थिक स्थैर्य यासारख्या अनेक आव्हानांना ते सामोरे जात आहेत. त्यामुळे शासनाने तातडीने पावले उचलून पत्रकारांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. अमित भांगरे यांची प्रतिक्रिया. पत्रकार संघाच्या मागण्यांना प्रतिसाद देताना भांगरे म्हणाले, पत्रकार समाजाला दिशा देणारे घटक आहेत. त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि कल्याणासाठी कोणत्याही मागण्या योग्य आणि आवश्यकच आहेत. पत्रकारांनी आपल्या कामाच्या माध्यमातून समाजाच्या हितासाठी अहोरात्र झटत असताना त्यांना त्यांच्या श्रमाचे चीज मिळाले आहे. मी या मागण्यांसाठी शासनाकडे जोरदार पाठपुरावा करणार आहे. भांगरे यांनी ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी स्वतंत्र योजना तयार करण्याची गरज अधोरेखित केली. शहरी भागातील पत्रकारांसाठी सरकारने काही योजना राबवल्या आहेत, पण ग्रामीण पत्रकारांची परिस्थिती अधिक गंभीर आहे. त्यांच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी विशेष योजना तयार करणे आवश्यक आहे. मी हा मुद्दा विधानसभेत नक्कीच मांडणार आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. पत्रकारांच्या मागण्यांना राजकीय समर्थन. भांगरे यांच्या पाठिंब्यामुळे पत्रकार संघाच्या प्रतिनिधींनी समाधान व्यक्त केलं. या पाठिंब्यामुळे पत्रकारांच्या मागण्यांना शासन दरबारी योग्य तो आवाज मिळेल आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण होईल, अशी आशा त्यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.